दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. चिंचखेड येथील सामाजिक कार्यकर्ते शिवानंद संधान यांच्याकडून पत्रकारांचा सन्मान. दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांची प्रमुख उपस्थिती. दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथील सोसायटीचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते शिवानंद संधान यांनी दिवाळीचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत दिंडोरी तालुक्यातील तालुका प्रतिनिधी पत्रकारांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, शिक्षक पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन वडजे उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब अस्वले, बापूतात्या चव्हाण, अशोक निकम, संतोष कथार, भगवान गायकवाड, संदीप गुंजाळ, सुखदेव खुर्दड, अशोक केंग, अमोल जाधव, गोरख जाधव, श्रीराम देवकर, मनोज पाटील आदींचा पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, शिवानंद संधान यांनी पुरस्कार देऊन तालुका प्रतिनिधी पत्रकारांना सन्मानित केले. यावेळी पोलीस ठाण्याचे हवालदार कृष्णा भोये, खतवडचे सर्व सरपंच बबन दोबाडे यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बापू तात्या चव्हाण यांनी केले, तर आभार शिवानंद संधान यांनी मानले. यावेळी तालुक्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण.